तर नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल. ते पाठी खूप अंदाज दिसत असेल, अं, कारण की आज आपल्या चॅनलला म्हणजे आपल्याला जायचं आहे शूटसाठी. शूट म्हणजे शो पण आहे आणि शूट पण करायचं आहे. आज आपल्याला शक्तितुऱ्याचा प्रोग्राम आहे, म्हणजे अं, नालासोपाऱ्याच्या पुढे जायचं आहे. तर अं, आता दुपारचे साडेतीन वाजले, मेगा ब्लॉकचा सुद्धा इश्यू असू शकतो आणि लवकर निघालो आहे. दीपू वगैरे भेटतो आहे आणि अजून एक माणूस आहे, त्याला घेऊन जायचं आहे. सो आता निघूया. आजचा कसा होतो ब्लॉग, ब्लॉगसुद्धा येईल आणि त्यानंतर जे काही गन वगैरे आपल्याला जे आवडेल ते आपण सुद्धा शूट करू, चॅनलची अपलोड करून ते तुम्हाला आवडतात त्यातून तुम्ही ते लाईक करा असं. आणि आता लाईट गेले तर खूप सारा अंधार आणि गरमी होते. कसं तरी आता गरमीतून निघालो, तयार झाल्यानंतर निघतोय नालासोपाऱ्यात जायला. चला जाऊया नालासोपाऱ्याला. आणि व्हिडिओ आवडत असेल लाईक येऊन दे, कमेंट करा कसे वाटतात व्हिडिओ, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चलो म्हणजे फायनली बसलेलो आहे भांडूप स्टेशनला. सोबत आहे दिगंबर भाय. दिगंबर शेठ नवीन माणूस आहे आपल्या पॅडला. आज या माणसाला ट्रेन करायचे आहे आणि आपल्या इंडस्ट्रीमध्ये उतरायचे. आता कुठे आहे नालासोपारा? चला चलो, बाटी गर्दी नाही. चला चला चला. सो म्हणजे आता फायनली पोहोचलो दादरला. पण अं, एवढ्या साऱ्या ट्रेन लागल्या त्यांनी, एवढी सारी पब्लिक आहे, पण आम्हाला जायला लेट होणार आहे कारण ट्रेनसुद्धा इकडे येईल. आमचा दीपूभाई अजून काय, दीपूभाई का आमचा अजून आला नाही. दीपूभाईला लेट होणार आहे, पक्के पक्का फसला आहे ट्रेनच्या मेगा ब्लॉकमध्ये. सो आज लेट होणार आहे. संदीप भाऊ पण आम्हाला जाम शिव्या घालणार आहे बारीला पोहोचल्यावरती. बघू आता किती वाजता पोहोचतोय. आजचा टायमिंग आहे बारीचा, त्याच्या आधी पोहोचायचं प्रॅक्टिसला. स्टेटून राहा म्हणते लास्टपर्यंत. आणि फायनली आलेली आहे विरार लोकल. ही लोकल पण आमची सुटली दीपूमुळे. या या सत्कार, स्वागत आहे तुमचा. ट्रेन आले टायमात, सहाची ट्रेन आली. वा, व्हेरी गुड, वेल डन. चोरला वाटता काहीतरी आतला. चल, सहाची ट्रेन डहाणू लागली. चल चल, पळ पळ पळ. फायनली सहा वाजता डहाणू ट्रेन पकडले आणि याच्यामुळे लेट झाला. दोनशे एकोणीसशे सॉरी बोल.
अरे बाबा, मेगा ब्लॉक होता, सॉरी, चुकलं आमचं, माफ करा.
मुंबईमध्ये यांना फिरायची सवय नाही ना, म्हणून असं होतो. म्हणून सांगतो मुंबईमध्ये जरा फिरत राहा, मुंबईची बायको कर. हे जरा पनवेलला राहतो तिकडं, मुंबईत याला काय माहिती नाही. त्याच्यामुळे बेकार लेट झाला आम्हाला जायला. आज बुवा बुवा तुझ्या रेशन पाणी घेणार आहे. आठची बारी आहे, सहाची प्रॅक्टिस, सहा वाजता प्रॅक्टिस होती. वाजलं बघ किती. आणि बॅग कुठं आहे? बॅग
बॅगची हालत कुर्ला स्टेशनला गेली बाबा.
चोराने काय केलं? चोरलं ना ना आतला काय काय करा ना तुझा आज. चला
गरिबांची बॅग दाखवू नको रे.
जाऊ, चला वाजवू हदलवू आज. त्याच्यामध्ये विशाल भाई को मिस करेंगे. अरे देव पंक्या, त्या दोघांनी गेम केलाय,
सगळ्यांनी फसवलं आम्हाला.
फसवला सर. चला मंडळी, फायनली पोहोचलेला आहे नालासोपारा. आणि ही ट्रेन पकडली. कुठली ट्रेन होती री? डहाणू. ट्रेन चुकली असती तर लागले असते आमचे. ह्याच्यामुळे सगळे लपडी झाले त्यात.
आला तुला पाणी पाहिजे थंड चिल्ड, थंड पाणी पाचतो, सरबत पाचतो सर. चला खाऊन पिऊन घेऊ मग जाऊ. सात वाजले, बुवाना तर शिव्या घालणार आपल्या नावाने आज. आणि फायनली वडाप काढत चला बाऱ्यानं बघा असं सामान घेतलेला जागा. चलो आणि निघा व्हायला पुढे बसवलेली आज. नाला सोबत रस्ता दाखवायचा कुठं कशी जायची गाडी ती. चला कॉलेज बुवाच्या रिहर्सलला पोहोचला. इकडे आहे अमोल भाई. तोंडा दाखवा तुम्ही, तोंडा लेट आले हो चालल्याने हो. वाजले किती? हा वाजले किती? वाजले किती?
वाजले किती वाजले किती हा?
वाजले किती? हा हा पप्पा पप्पा बरे आहो ना? पप्पाचं तोंड भरलाय बघ असा. चला बुवांची रिहर्सल आहे, झोपच करताय सगळा. अरे
आई माझी सत्वाची अंबाबाई, आई माझी सत्वाची अंबाबाई. ए ए
अमोल भाई, अमोल भाई, अमोल नानिसकर नमस्कार. अमोल भाई नालासोपाऱ्याचे किंग आहे ना बँजोचे भाई, ऐकत नाही. अरे सेटअप लागलाय. अमोल भाई टाका कुठे आहे? अरे भाई साऊंड घनघन आणि पब्लिक बेकार पब्लिक आहे, बेकार. इकडा वार पण पब्लिक असले भाई, फुल पब्लिक आहे. हे ठीक आहे, भारी बघायचे काय? ठीक आहे, भारी बघायला आलाय, भारीचे लागले काय करा तुझा काय आज. चला चला बघा भाई, अस्सल कोकणी भाई, फुल राडा भारी बघायला. बेकार गर्दी आहे, बेकार भाई, बेकार गर्दी तिकडे त्या कोपऱ्यात.
हॅलो. कीर्तिवंत झालो, नावारूपात आलो, तरीही अजून मी लहान आहे. आणि तुम्ही दिलेली प्रेमाची हाक, अरे हीच शाहीर संदीप मोरे बुवांची खरी तहान आहे. कलाकार म्हणून मी छोटाच राहीन, सदैव माझ्या वाघोबाच नाव घेईन. तव भक्तीत मी तल्लीन होईन आणि काव्य सुमने आज माझ्या ह्या रसिका चरणाशिवाय. म्हणून सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. नऊ दिवसाचा रंग आपल्या प्रत्येकाच्या अंगावरती आपण चढवतो. म्हणून अंबाबाईला काय म्हणतो लक्ष असू द्या. दादा विषय बघा, ऐका, जर गोंधळ झाला तर आपला कार्यक्रम पाहता येणार नाही. प्रत्येकाने सांभाळून घ्या, प्रत्येकाने सांभाळून घ्या, जागा कमी आहे. ओम साई श्रद्धा सेवक मंडळ गुरांबेवाडी महेश नवाळे यांच्याकडून गडासाठी दोनशे रुपये आले तर शायरी मनाचा होता.
हॅलो, बसा बसा दादा.
बाई इकडे बाहेर चालू आहे.
ह्याला रात्र पण घुसीन मी घासून काय बोलता होते.
इकडे क्राऊड बघा ना, क्राऊड कसला यार, काय क्राऊड आहे.
मायला गोरेकर असो. झापूक झुपूक दुसरा बघे आणि टपाटप पण हे सगळं नंतर त्याला हाय अंतर. बघा स्तवंगन झालेलं आहे. दादा एकदा लावलास ना दादा, एकदा बोट लावलास तर हलवायचा नाही. एकदा बोट लावलास तर नाही, तसाच ठेव वासरा माझ्या. आता बरं वाटतं ऐकायला आहे. तुला अनेक सांगतील पण ऐकू नको. एकदा बोट लाव तसाच ठेव. बघा तवंगण झालेलं आहे. आता काय गवळण, याची मी गवळण.
मारामार व्हायची पाळी आली बाई.
हे गोल्डन मॅन इकडे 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 तरी या, पुढे तरी या. अरे येणार ना तू इकडे, आणणार आहे तू तिकडे म्हणून बोलतोय मी. पप्पा आले, बाप्पांना बघितलं मी. आमचे मित्र, आमची भावकी अजय भाई गोल्डन मॅन फ्रॉम नाला सोपारा. पप्पांना दाखवून बाय. नमस्कार बाबा, नमस्कार. काय बोलते बाकी, मजेत ना? पव आले खायला, पव नाश्त्याला. आणि मी काय खाल्ला ना नाश्ता, भूक लागली होती. पण ह्याचा काय तो बघा, हे बोल कमी ना आता, घे ना खा ना. मगापासून बोलतो ओमकारता भूक लागली भूक लागली, घे ना पव आणले. दी चमचा पण होता, पहिला चमचा गायब केला. खा आता,
खाऊया आता. तू पण तू खा ना आधी.
मी खातोय ना, मी तुझी मजा बघतोय.
तू खाल्लंस की मला बरं वाटेल.
का बाय बाय गो बाय बाई, काय प्रकार.
मला पासून माझं पोट भरून जाईल तू खाल्ल्यावर.
अरे बाय, तुझा पोट भरतो मी बोलल्यावर, काळजी तुला.
भावाची काळजी आहे मला.
मग खा ना, कशाला बोलतोस मोबाईल. अरे खायला काम एवढा पोवा आणला नाही त्यान.
खाऊया. तू आधी एक घास खा, मग मी खातो.
खाल्ला मी एक घास. चल झाला तुमचा वाजून झाला, तुमची कामं संपली. आमचा वाजून झाला, आमची कामं झाली, पण आमच्या बुवांचा काम कधी संपत नसतो. अभ्यास.
हॅलो, भवानी गवळण काय माहिती आहे काय? हिनं अखंड तांडव मांडीला, विंचू चावून गेलाय मांडीला. पण बुवा बोलले.
हे लाईट गेली. हे वारक्या, हे तुझं नाव काय? तुझं नाव काय? नाव काय? नाव सांग ना. काय? अरे ऐकाय ना आला, नाव तर सांग. नाव काय तुझा? काय काय बोलला? युवराज. उद्या युट्यूबला बघ तुला. उद्या युट्यूबला बघशील काय? माझ्या चॅनलचं नाव माहिती आहे? काकाला विचार, काका सांगेल. उद्या युट्यूबला बघा. काय करणार? Like share, like share आणि सबस्क्राईब. काय करणार? लाईक शेअर आणि सबस्क्राईब. काय करणार बोल, लवकर बोल, टाइम संपतो आमचा. काय करणार?
जाम गरम होतं तिकडं.
इकडे सांग, ह्याच्यावर सांग, कॅमेरा सांग. लाईक शेअर सबस्क्राईब सांग लवकर. अरे ऐसा नाही, लाईक शेअर सबस्क्राईब सांग. हा ऐसा तो माहिती आहे, बघितला मी. हा चलो, लाईक शेअर सबस्क्राईब. फायनली आजचा ब्लॉग इथेच एंड होतोय आणि रात्रीचे दोन वाजून गेले, अजून ट्रेन नाही आहे, ट्रेन मिस झाली, याच्यामुळे सगळं पुढचं शेड्यूल मिस झालं, ऑफिसला जायचं मिस झालेलं आहे. आणि आमचे चेहरेसुद्धा बघून समजू शकता किती वैतागलो आहे. इकडे बघा दीपू भाई काय आला, वैतागला.
वैतागलो रे, वजन भरपूर आहे ट्रेनचं.
ट्रेन पण गेली, सगळंच गेलं. साऊंड शोमध्ये मध्येच लाईट गेली, नशीब शो तरी संपला.
आता मच्छरमध्ये बसायचा, ट्रेन येईपर्यंत मच्छरमध्ये वाट बघत बसायचा.
काय काय मच्छर कशाला तर पंखा एवढा येड्या.
कुठे दिसतोय तुला?
हो पक्का तिकडे तिकडे बसू चल. आबा बसले आपले आणि इकडे आमचे आबा आहेत, कॉमेडी मॅन. आमचे कॉमेडी मॅन इकडे आहेत. आबा वन अँड ओनली.
नमस्कार. हे आमचे आबा, ह्यांना पण कोणाचे तुम्हाला आठवण झाली असेल, जे म्युझिक इंडस्ट्रीमध्ये त्यांना माहीत असेल आणि खूप जॉली माणूस आहे आमचा आबा. आबा क्या बोल रहे हो?
बस यही आया था. संदीप मोरे हमारे सर है, उनका जो इधर शो चालू था, शो खत्म होने का हम लोग ये नाला नाला सोपारा रेलवे स्टेशन पे आए तो गाड़ी का टाइम टेबल नहीं है.
हाँ हाँ
तो सरकार को मेरे को विनंती है, थोड़ा रात भर चालू रखो तो कैसा गैर सोय नहीं होएगा.
हाँ, रात भर गाड़ी चालू रखो. हाँ,
इतना ही सरकार को संदेश पहुंचाओ.
पहुंचाओ तो पहुंच जाएगा मेरे यूट्यूब की तरफ से. और मेरे चैनल के लिए क्या लाइक शेयर सब्सक्राइब क्या बोलते हैं?
बस आपकी तो आप महाराष्ट्र का महाराष्ट्र में आपका कालो कोपर में नाव पहुंचा है.
अपना वीडियो कैसा रहे तुम देखते हैं ना मेरा? हाँ <laughs> हसू नका. नाही ते तुम्ही बोलता ना मगाशी व्हिडिओ बघत असतो ऑफिसला, व्हिडिओ भारी बनवत काय.
आणि हा सा साहेबांचे मी व्हिडिओ बघत असतो ऑफिसमध्ये पण, आणि त्यांचं जे व्हिडिओ असतात ते एक समोरच्याला हसण्यासारखे व्हिडिओ असतात, काही त्याच्यामध्ये हे नाही आहे.
ब्लॉग कसे वाटतात आपले? ब्लॉग टाकतो आपण चॅनल.
एकदम मजेत आणि गोलीगत हा सुपर सुपला.
भाई गोलीगत जिंकला आबा, गोलीगत जिंकला.
बस एवढंच बोलतो आणि मी तर थांबतो आता. आगे बोलतो साप.
हे पण भाऊ थांबलेत आमच्याबरोबर. तर आता असाच काय तर थोडा एक दीड तास टाइमपास करून ट्रेन भेटेल आता आम्हाला. नंतर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आजचा जो ब्लॉग झालेला आहे तर त्याच्यात ज्या संदीप मोरे जेवढे काय गन वगैरे असेल, दुसरी वारी तर बेकार झाली, ते सुद्धा पूर्ण मर्ज करून आपल्या चॅनलवरती येईल. सो लाईक करा, कमेंट करून सांगा कसे वाटले प्रोग्राम आणि नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much.